बहुजन समाज पार्टीच्या वतीने समाज कल्याण खात्याचा सात हजार कोटी रुपयांचा निधी राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार इतरत्र वळवल्याच्या निषेधार्थ त्यांच्यावर राज्य शासनाच्या विरोधात निदर्शने करण्यात आली यावेळी जातीवादी अजित पवारांचा धिक्कार असो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा निषेध असो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा निषेध असो अजित पवारांचा निषेध असो राज्य सरकारचा निषेध असो अशा घोषणांनी कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला व समाज कल्याणचा सात हजार कोटी रुपयांचा निधी समाज कल्याण खात्या कडे राज्य सरकारने परत करावा तसे न केल्यास बहुजन समाज पार्टी तीव्र आंदोलन करेल असा इशारा देण्यात आला हे आंदोलन महाराष्ट्र प्रदेश कार्यकारणी सदस्य अॅडवोकेट संजीव सदाफुले यांच्या प्रमुख उपस्थितीत व जिल्हाध्यक्ष बबलू गायकवाड यांच्या नेतृत्वात करण्यात आले यावेळी सोलापूर शहराध्यक्ष देवा उघडे जिल्हा प्रभारी भालचंद्र कांबळे जिल्हा महासचिव दीपक ताकतोडे जिल्हा कार्यालय सचिव शिलवंत काळे शहर युवक अध्यक्ष अमर साळवे सुहास सुरवसे श्रीकृष्ण प्रक्षाळे महादेव गायकवाड आकाश शिंगळे प्रवीण कांबळे महेंद्र कांबळे संजय गायकवाड इंद्रजीत वाघमारे रोहन बनसोडेनाज शेख प्रतीक बुवा लोकरे अविनाश निकंबे आतिश वाघमारे सचिन तुळसे व बहुसंख्येने बहुजन समाज पार्टीच्या वतीने आज महाराष्ट्र सरकारच्या विरोधात निदर्शने महाराष्ट्र सरकारचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांनी सामाजिक न्याय खात्याचे सात हजार कोटी रुपये इतरत्र वळवले अजित पवारांना असे वाटते की समाजकल्याणचा जो निधी आहे तो त्यांचा राखीव निधी <coughs> आहे हा निधी तो ते हिरापत वाटल्या सा, वाटल्यासारख्या दुसऱ्या इतर योजनांसाठी वापरतात हा त्यांचा मूळचा जातीवाद आहे त्यांना एस सी एस टी समाजाची प्रगती रुचत नाही किंवा खपत नाही त्यांनी याच्या आधीही खूप वेळा समाज कल्याणचा निधी इतर साखर कारखान्यांना इतर योजनांना वापरलेला आहे आताही चालू सामाजिक न्याय खात्याचे मंत्री संजय शिरसाड यांनी स्वतः सांगितलं की ही घटनाविरोधी पुरते असतानाही केलेले आहे आणि त्याची कल्पनाही त्या मंत्र्याला दिली नाही एवढा अजित पवारांचा मॉझॉरिटीपणा बहुजन समाज पार्टी सहन करणार नाही व ये दिलेला जो निधी इतर योजनेसाठी तो परत समाज कल्याण खात्यासाठी द्यावा यासाठी शासनाने प्रयत्न करावा न झाल्यास बहुजन समाज पार्टी उग्र आंदोलन करेल असा इशारा तो जय भीम जय भारत अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनल ला करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका